नमस्कार विद्यार्थी मित्रो, आपण शैक्षणिक साहित्य संच इयत्ता तिसरी व चौथी यामधले विविध घटक अभ्यासत असतो आणि त्या घटकामधील आज देखील आपण एक घटक अभ्यास करणार आहोत. तर त्या घटकामध्ये साहित्य कोणतं आहे याचासुद्धा आपण आज अभ्यास करणार आहोत, ओळख करून घेणार आहोत. आपण ते साहित्य बऱ्याच वेळा वापरलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं साहित्यावर आपल्याला काही प्रक्रिया करायची नाही आहे किंवा साहित्य समजून घ्यायचं नाही आहे, तर आपण वापर केलेलं तेही शैक्षणिक साहित्य आहे, याचा आपण अभ्यास करायचा आहे. तर मग असं कोणतं शैक्षणिक साहित्य आहे? तर शैक्षणिक साहित्य क्रमांक सात. काय? शैक्षणिक साहित्य क्रमांक सात, BLACK SLATE म्हणजेच काळी पाटी, किंवा आपण जे अक्षर पाटीवर लहानपणी गिरवतो किंवा लिहितो पहिली दुसरीला, तशीच एक <coughs> BLACK SLATE किंवा पाटी आपल्या या पेटीमधील विविध प्रकारच्या जे स्ट्रे आहेत त्या स्ट्रेमध्ये आहे, त्याची माहिती आपण पाहणार आहोत. तर मला वाटतं आपल्या सर्वांना ही पाटी माहीत असेल. तर या पाय पाटीचा वापर देखील आपण बऱ्याच वेळा केलेला आहे. याच्यामध्ये थोडीशी माहिती पाहूया. बघा, आपण गेली जी शैक्षणिक साहित्य पाहतोय, मला वाटतं दोन पासून दोन तीन चार पाच सहा ही जी सहा साहित्य आहेत, या सहा साहित्याचा वापर करताना जे आपण काल्पनिक देखावे तयार केले, या देखाव्यासाठी सुद्धा ही आपल्याला पाटी वापरण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी ही जी खाच आहे या खाचेमध्ये ते कार्ड आपण दोन्ही बाजूनं बसवत होतो. आणि ही काय आहे तर चुंबक पाटी आहे, याला चुंबकीय आकर्षण आहे. ते आपल्याकडे जे वस्तू आहे किंवा जी चित्र आहे ती चित्र आकर्षित करून घेतं. मग त्याच्यावर देखावा तयार करताना या चुंबक पाटीचा वापर आपण केलेला आहे. मग हे फक्त चुंबक पाटीचाच वापर इथं करायचा आहे का? तर आपल्याला शैक्षणिक साहित्य कोणकोणतं बघा, येथील पुढील क्रमांकाच्या कृती करता येईल दोन तीन चार पाच सहा, त्यानंतर आठ नऊ दहा चौदा पंधरा आणि सोळा या विविध ज्या शैक्षणिक साहित्याच्या कृती आहेत त्यासाठी ही पाटी उपयोगी पडणार आहे. मग आता दोन तीन चार पाच सहा कशा संदर्भात आहेत तर देखावे तयार करणे, तर देखाव्यासाठी आपण हे साहित्य वापरलेलं आहे. त्यानंतर साहित्य क्रमांक सहामध्ये चुंबकीय चित्र चिकटवायची होती. साहित्य क्रमांक आठमध्ये अक्षर असतील, शब्द असेल, वाक्यलेखन सुद्धा आपल्याला पुढे करायचं आहे, ते तुम्हाला मी आता पुढच्या घटकामध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर इंग्रजीमध्ये साहित्य शब्द तयार करण्यासाठी उपयोग आहे. आता आपण म्हणा फक्त साहित्य उपयोगी कशासाठी आहे का, फक्त चिकटवण्यासाठी किंवा ठेवण्यासाठी नव्हे, तर आपण आपल्याकडे जे काही खडू असेल किंवा पेन्सिल असेल पाटीवरची, त्या पेन्सिलीचा वापर करून सुद्धा याच्यामध्ये आपण काय करू शकतो, लिखाण काम करू शकतो. मग त्याच्यामध्ये इंग्रजी शब्द, मराठी शब्द, वाक्य असतील, समानार्थी, विरुद्धार्थी किंवा कोणत्याही प्रकारचे जे मराठीतले शब्द आहेत, घरदर्शक, पिल्लूदर्शक किंवा आणखीन काही इतर विरुद्धार्थी, समानार्थी आहेत, वाक्यप्रचार आहेत, म्हणी आहेत किंवा वाक्य आहेत, जे आपण वहीमध्ये करतो ते पाटीमध्ये आपण करू शकतो. या पाटीवर आपल्याला ते पुसता देखील येतं. उदाहरणार्थ आपल्याला जर एखादा खडू असेल तर ते खडून आपण करू शकतो. आपल्याला जो खडू आहे त्या खडूचा वापर करून आपण काय करू शकतो, साधारणपणे एखादी गोष्ट लिहायची आपल्याला. आता एखाद्या हिनं नाव लिहिलं, इथं नाव लिह, नाव लिह तुझं, तर आपण हे नाव लिहू, नाव लिहून त्यामध्ये परत पुसतासुद्धा येतं. किंवा इतर शब्द असतील, इतर वाक्य असतील, पहिली दुसरीच्या मुलांना छोटी छोटी वाक्य असतात किंवा आपल्याला काण्याचे शब्द असतात, आता हे आपण पुसूसुद्धा शकतो डस्टरच्या मदतीनं, व्यवस्थितपणे आपल्याला पुसता येईल. किंवा आपल्याकडे कापड असेल ओलं तर ओल्या कापडाने सुद्धा आपल्याला हे पुसता येतं किंवा हाताने सुद्धा आपण हे पुसू शकतो. या पाटीचा वापर मग कशासाठी झाला, मराठी शब्दांसाठी झाला, नावांसाठी झाला किंवा आपली मूळाक्षर आहे ते लिहिण्यासाठी होऊ शकतो. किंवा आणखीन इंग्रजीमध्ये आपण काय होतो, अल्फाबेट्स आहेत, नंतर काही शब्दांच्या स्पेलिंग आहेत, प्राणी आहेत, पक्षी आहेत, यांच्या स्पेलिंग आहेत. त्याचबरोबर आपल्याला गणितामधल्या ज्या गोष्टी आहेत, कोणत्या, संख्याज्ञान, संख्या वाचन, संख्यालेखन, चढता उतरता क्रम, लहान मोठेपणा, बरोबर आहे ना, बेरीज, वजाबाकी, स्थानिक किंमत, विस्तारित रूप. प्रत्येक वेळेस आपल्याला वही किंवा पेन याची गरज नाही. आपल्याकडे जे साहित्य उपलब्ध आहे याचा सुद्धा वापर आपण या पाटीचा वापर करू शकतो. मग आपल्याला ज्या काही गोष्टी आणखीन याच्यामध्ये करता येतील त्या सुद्धा गोष्टी आपल्याला करता येतील. ह्या पाटीबद्दल सर्वांना माहिती समजली? आपण वहीचा वापर करण्याबरोबर या साहित्याचा वापर करताना या पाटीचा सुद्धा वापर आपण करायचा आहे. लक्षात ठेवा, आज आपण पाहिले आहे BLACK SLATE किंवा आपली या स्ट्रेवरील निळ्या रंगाच्या झाकणावरील ही BLACK SLATE.